नमस्कार, माझे नाव देवांश निलेश केल्हे आहे. मी प्रथम गटात आहे. ज्या झाडाला फळे फुले असतात ते झाड नेहमी वाकलेले असतात. गुणवान माणसे नेहमी नम्र असतात. ज्या झाडाला फळे फुले नसतात ते झाड नेहमी ताठ शिष्ट राहतं. मूर्ख माणसे बी तसेच ताठ शिष्ट राहतात. नमंती फलिनो वृक्षा नमंती गुणिनो जना शुष्कवृक्षश्च मूर्खश्च न नमंती कदाचन. व्यासाने 18 पुराणामध्ये लिहिलं आहे की दुसऱ्यांना देणं म्हणजे दुसऱ्यांना त्रास देणं म्हणजे पाप, दुसऱ्यांना मदत करणं म्हणजे पुण्य. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वय परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. धन्यवाद.